बोलो छत्रपती शिवाजी महाराज.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
त्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज तसेच घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार मुजरा करून आज जे आणि कोणी छत्रपती शिवरायांचा अपमान केला आहे त्यांचा निषेध नोंदवण्यासाठी सर्व समाजातील सर्व थरातील घटक या ठिकाणी जमा झालेले आहेत. बंधूंनो, इतिहास साक्षी आहे आणि त्या इतिहासाला खोडण्याचा जो खोडसाळपणा चालू आहे त्या खोडसाळपणा करणाऱ्यांना मी तर म्हणतो सरकारने एक वेगळा कायदा बनवला पाहिजे. जेवढेही राष्ट्रीय पुरुष आहेत या महाराष्ट्रात, या देशात, त्यांच्यासाठी कठोर कायदा बनवला पाहिजे. जो त्यांच्यावर टीका करेल त्यांच्यासाठी कठोर कायदा बनवला पाहिजे. परंतु याच्या अगोदर सुद्धा अनेक वेळा छत्रपती शिवराय असतील, महात्मा फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांच्या पुतळ्यांची विटंबना झाली. त्याच वेळेस बऱ्याच स्तरावर बऱ्याच ठिकाणून निषेध नोंदवण्यात आला आणि तेव्हाच सरकारला सूचित केलं होतं की याच्यासाठी वेगळा कायदा तयार करा. परंतु सरकार आज काय याचा विचार करत नाही. मी म्हणतो आज लोकांना रस्त्यावर उतरायची गरज का भासली? छत्रपती शिवरायाचं तुमच्या खेटर इतकी सुद्धा यांची लायकी नाही जे आज छत्रपतीचा अपमान करतात. मला असं म्हणायचं, तो इतिहास कधीही न संपणारा आहे आणि त्यांनी या देशासाठी काय नाही केलं. आज तुम्ही आम्ही जे छाती काढून मिरवतो आहेत, जे आम्ही स्वाभिमानाने जगतो आहोत, ते फक्त छत्रपती शिवरायाच्या जीवावरती. यांचे आजोबा, यांचे पंजोबा यांना माहिती असेल, पण यांचे खापर पंजोबा माहित नाही. पण आमचे छत्रपती शिवराय, जर आम्ही नुसतं छत्रपती बोललो तरी तोंडात नाव येतं छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि अशा थोर पुरुषांचा जर कोणी अपमान करत असेल तर त्याला त्या ठिकाणी त्याची योग्य जागा दाखवून त्याला ठेचलं पाहिजे. मी तर म्हणतो मालेगाव शहरातून असे विविध तालुक्यातून विविध क्षेत्रातून त्याचा निषेध नोंदवला गेला पाहिजे. आणि सरकारला आवर्जून सांगतो की याच्यासाठी एक वेगळा कायदा करा, जेणेकरून परत कोणी हिंमत करणार नाही. जो बोर्ड दाखवल त्याची बोट ताकद तोडायची ताकद सरकारमध्ये ठेवली पाहिजे. सरकारने लेंबळटपणाचं धोरण न ठेवता धैर्य दाखवलं पाहिजे आणि कायदा तयार केला पाहिजे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
एक कालच एक राहुल सोलापूरकर नामक एक चित्रपट अभिनेता की ज्याला राजर्षी शाहू महाराजांची भूमिका करण्याची त्याला संधी आली होती, अशा या हरामखोर अभिनेत्याने छत्रपतींचा इतिहास पुसायचं काम केलेलं आहे. शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ असं छत्रपतींनी पूर्ण देशाला दाखवून दिलं होतं व त्याच्या माध्यमातून ते आग्र्याच्या औरंगजेबाच्या कैदीतून सुटले होते. परंतु त्या त्यांच्या सुटकेलाच याने खोटं ठरवत छत्रपतींनी लाच देऊन सुटका केली होती असं त्याने म्हटलं गेलं. म्हणून या राहुल सोलापूरकर नामक व्यक्तीचा नव्हे, अशा विकृतीचा सर्व मराठा समाजाला, सर्व महाराष्ट्रातील सर्व जनतेला खूप मनस्ताप झाला आहे. अशा या विकृतींना वेळीच जर आपण आवर घालला नाही, वेळीच यांना जर ठेचलं नाही तर इथून पुढे अशा विकृती कायम तयार होत राहतील. कारण इथून मागे सुद्धा अनेक प्रकार झालेले आहेत. महापुरुषांवर आक्षेपार्ह वक्तव्य करायचे आणि प्रसिद्धी मिळवायची असे प्रकार सध्या महाराष्ट्रात नवीनच ट्रेंड आलेला आहे. मध्यंतरीच्या काळात सुद्धा राजमाता जिजाऊंविषयी जेम्स लेनने अतिशय घाण प्रकारे लिखाण लिहिलं होतं, परंतु त्यात चूक जेम्स लेनची नसून त्यात त्याला माहिती पुरवणाऱ्या व्यक्तीची आहे. म्हणून अशा व्यक्तींचा, अशा विकृतींचा आम्ही सर्व समाजांतर्फे व महाराष्ट्रातील सर्व जनतेतर्फे निषेध करतो आणि अशा व्यक्तींना, अशा प्रवृत्तींना वेळीच आवर घातला पाहिजे अशी आमची शासनाला विनंती आहे आणि यांच्यावर राष्ट्रद्रोहासारखा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे असं आम्ही सर्व समाजाच्या वतीने, सर्व शिवप्रेमींच्या वतीने येथे नमूद करतो.
या राहुल पुरकरने आपले हिंदवी स्वराज्याचे राहुल सोलापूरकर याने आपले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द काढल्याबद्दल एक खेद वाटतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले एवढं कडक शासन, एवढं शासन, राज्य शासन चालत असताना एवढ्या राष्ट्रपुरुषांच्या एवढ्या वर्षभरामध्ये ठिकठिकाणी पुतळ्यांवर विटंबना किंवा असं कोणीही एखादा झाटू येतो आणि काहीतरी बोलून जातो किंवा काहीतरी लिहून जातो, अशांना अशी शिक्षा झाली पाहिजे की याच्या पुढे कुठलाही समाज राहिला, कुठलेही राष्ट्रपुरुष राहिले, कुठल्याही राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्याची किंवा कशाची विटंबना झाली नाही पाहिजे, असा कडक कायदा केला गेला पाहिजे. आणि मालेगाव तालुक्याच्या वतीने हे असे अपशब्द काढल्याबद्दल मालेगाव तालुक्याच्या सर्व समाज व सर्व मित्रपरिवाराच्या वतीने हे निवेदन देण्यात येत आहे.
स्वराज्याचे संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज.
ज्यांनी त्यांच्या काळात चांगल्या प्रकारे शासन तयार केलं होतं. चुकीचं काम करणाऱ्याला चौरंग केला जात होता. राज्यात चुकीचं काम करणाऱ्याला टकमकवरून कडे लोट केला जात होता. असे आमचे महापुरुष, जगाला चांगली दिशा देणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलच त्यांच्या महाराष्ट्रात जर कोणी त्यांच्यावर आक्षेपार्ह किंवा त्यांची आग्र्याची जी घटना आहे ती चुकीची ठरवत असल, अशा हरामखोर तो राहुल नक असल, कोणी असल, त्याला कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भाषेत त्याचा चौरंग झाला पाहिजे. भविष्यात आमच्या महापुरुषांवर असं चुकीचं लिखाण किंवा चुकीचा इतिहास सांगण्याची कोणी हिंमत करणार नाही. मालेगाव जागृत गाव आहे. मालेगाव तालुक्याच्या वतीने, सर्व पक्षीय सर्व संघटनांच्या वतीने, अखिल भारतीय मराठा महासंघ, शिवजयंती उत्सव समिती सर्वांच्या वतीने आम्ही कडक तीव्र शब्दात त्यांचा निषेध करतो. शासनाने याला जर चुकीचं ठरून त्याच्यावर मोठा गुन्हा दाखल केला तर भविष्यात कोणी अशी हिंमत करणार नाही. कोणीही उठावं, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल विटंबना असो, चुकीचं लिखाण असं करावं, फक्त याला जर कोणी दोषी असेल तर मी म्हणतो शासन आहे. शासन जोपर्यंत कडक कायदा करत नाही, या हरामखोराला कडक शिक्षा करत नाही, अजून याच्यानंतर अशी कोणीतरी हिंमत करल आणि याची पुनरावृत्ती होईल. मी तर म्हणतो पूर्ण शहरात महाराष्ट्रभर सर्वांनी निवेदन दिलं पाहिजे, सरकारवर दडपशाहीचं सत्र सुरू केलं पाहिजे आणि शासनाने याची गंभीर दखल घेऊन या कडक कायदा केला पाहिजे. मी तमाम मालेगाव वासियांच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी राहुल सोलापूरकर या विकृतीचा आम्ही सर्व शिवप्रेमी शिवभक्त जाहीरपणाने निषेध व्यक्त करतो. त्यांनी महाराजांच्या आग्रा येथील सुटकेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. महाराजांच्या कर्तृत्वाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं की मी घटना तयार करीत असताना फक्त छत्रपती शिवरायांना पुढे ठेवलं आणि त्या छत्रपती शिवरायांना पुढे ठेवून मी या भारतीय राज्य घटनेची निर्मिती केली, असं अभिमानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे. आणि मग या छत्रपती शिवरायांविषयी हा अडगळीत पडलेला हा राहुल सोलापूरकर अभिनय क्षेत्रामध्ये हा फार काही मोठे दिवे लावू शकला नाही आणि म्हणून कुठेतरी प्रसिद्धीच्या झोता देण्यासाठी अलीकडे आताच माझ्या मित्राने सांगितलं की हा ट्रेंड झालेला आहे, महापुरुषांवर टीका करायची आणि संपूर्ण जनतेचं लक्ष आपल्याकडे वेधून घ्यायचं. म्हणून ह्या अडगळीत पडलेल्या ह्या हरामखोरचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. त्याला जोड मारो आंदोलन देखील या ठिकाणी होत आहे.
आज या ठिकाणी मालेगाव शहरातील सर्व शिवप्रेमी नागरिक या ठिकाणी राहुल सोलापूरकर यांनी व्यक्त केलेल्या ज्या चुकीच्या स्टेटमेंटचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. मालेगाव तालुक्यातून या घटनेबाबत अतिशय तीव्र शब्दात पडसाद उमटले असून त्याचं प्रातिनिधिक स्वरूप म्हणून या ठिकाणी सन्माननीय अप्पर जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देण्यात येणार आहे. हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांवर चालणारा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र संस्कृतीचा एक गाभा असलेला महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनंतर फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या प्रेरणेवर चालणारा हा महाराष्ट्र आहे. देशाची आणि राज्याची जी काही सरकारे आली आहे ती छत्रपतींच्या प्रेरणेने काम करण्यासाठी निर्माण झालेली आहे. असं प्रत्येक सरकारचा प्रमुख वेळोवेळी रायगडावर येऊन किंवा महाराष्ट्रात आल्यावर छत्रपतींचं आदराने नाव घेऊन तो नतमस्तक होत देशाच्या इतिहासाला साजेसं आणि देशाची सांस्कृतिक, राजकीय आणि सामाजिक जडणघडण फक्त छत्रपतींच्या माध्यमातून झालेली आहे हे आवर्जून मान्य करतो. असं असताना जर एक किरकोळ कार्यकर्ता, एक किरकोळ जो अभिनेता छत्रपतींबद्दल अवमानकारक शब्द वापरत असेल तर महाराष्ट्राच्या सरकारने त्याची गंभीर दखल घेणं अत्यंत अपेक्षित आहे. गेल्या काळामध्ये, गेल्या 4-5 वर्षाच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर अनेक महापुरुषांचा अवमान करण्याचं काम अनेक अशा शूद्र विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं दिसलं. यावर सरकार आपलं प्रतिनिधी किंवा सरकारचा प्रतिनिधी यावर कोणतंही भाष्य करण्यास टाळतो. याचा अर्थ सरकार अशा अवलादींना पाठबळ देतंय का, हा संशय महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीच्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होत आहे. महाराष्ट्र एक सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राची जडणघडण ही छत्रपतींच्या विचारांवर झालेली आहे. आणि असं असताना जर सरकार अशा अवलादींचा जर बंदोबस्त करणार नसेल आणि सरकार जर महापुरुषांची विटंबना होत असताना शांत बसणार असेल तर कुठेतरी महाराष्ट्राची जनता पेटून उठेल आणि सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल. आज प्रतिनिधिक स्वरूपात या ठिकाणी आम्ही जरी आंदोलन करत असलो तरी सरकारला विनंती आहे, राज्याच्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की अशा प्रकारे बेताल वक्तव्य करणाऱ्या कोणीही असो त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तो महापुरुषांचा अवमान करतोय म्हणजे ह्या देशाची जडणघडण ज्यांच्या विचारांवर झाली आहे त्याचा अवमान आहे, या देशाचा अवमान आहे आणि अशा सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. हा महाराष्ट्र, हा देश आणि हे मालेगाव शांत राहावं, इथे प्रगती व्हावी यासाठी चांगलं काहीतरी काम करण्यासाठी, योगदान देण्यासाठी जनतेने पुढे आलं पाहिजे. अशा लोकांनी पुढे आलं पाहिजे, ना की असे बेताल वक्तव्य करून देशाची, शहराची आणि राज्याची शांतता धोक्यात येईल असं वक्तव्य करून अशा वक्तव्य करणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, एवढी मागणी या निमित्ताने मी करू इच्छितो. धन्यवाद.